सोमनाथ सरांच्या लाडके सोमनाथ सर यांची एंट्री झालेली, रॉयल एंट्री झालेली आहे. काम बच्चे.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
ये ना सजनी, ये ना निशाणा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी तुमचा लाडका ईश्वर पाटील तुमचे पुन्हा एकदा स्वागत करत आहेत आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉग तर खूपच भारी होणार आहे, कारण आज आहे स्पेशल दिवस. आमचे सगळे कलिग्स इन्व्हेन्शियाचे स्टोर टीमचे सोबत आहे आपले अक्षय आणि तिथे अक्षय, दोन्ही पण अक्षय अक्षय आहेत, अक्षय सूर्यवंशी आणि अक्षय कानडे असे दोघे जण आहेत आपल्या सोबत. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे नेरळ मिरचोली येथे आपला फार्महाऊस आहे. सोबत आपल्या जॉईन झाले आहेत रोहित सर, आकाश आणि हर्षल सुद्धा जॉईन झालेले आहेत. तर सगळी पब्लिक एक्सायटेड आहे आणि रेडी आहे एन्जॉयमेंट करण्यासाठी. तर आजचा दिवस गाजवलाच पाहिजे गाईज, गाजवला पाहिजे का नाही? तर आम्ही आज गाजवणार आहोत. तुम्ही आमच्यासोबत कनेक्टेड राहा आणि व्लॉगची पूर्ण मजा घ्या. तुम्हाला एक एक क्षण असा दाखवतो मी. सध्या आम्ही आता अंबरनाथ स्टेशनला आहे. इथून आम्ही जाणार आहोत नेरळ स्टेशनला. तिकडून आम्हाला पिकअप वगैरे करून पोरं आपल्या फार्म हाऊसला जाऊन मजा करणार आहोत. तर चला जाऊया आपण आता, थोड्याच वेळामध्ये ट्रेन येईल आपली. काही फायनली आम्ही ट्रेनमध्ये चढलेलो आहे आणि तुम्ही पाहू शकता चेंगरून चेंगरून बसलेलो आहे आम्ही. आणि गर्दी तर तुम्ही भन्नाटच बघू शकता. सूर्यवंशीला सवय आहे, रोज ट्रेनने प्रवास करतो. <laughs> यांना सगळ्यांना सवय आहे, बट आपण कधी करत नाही ट्रेनमध्ये सफर. तर काय सध्या आम्ही भिवपुरी स्टेशनला रीच झालेलो आहे. तर अर्धी पार आमची जर्नी आलेला. प्रवीण सर पण भेटले आहेत आपल्याला. तर आता इथून आम्ही पल्ला गाठणार आहे, कारमध्ये जाणार आहोत आम्ही. तर मित्रांनो, वातावरणाचा आस्वाद घेऊन दीपक आणि मी चाललेलो आहे बाईकवरती. इथून थोड्याच अंतरावर आपण आता फार्म हाऊसचा पल्ला गाठणार आहोत. तर तुम्हाला मी सकाळचा ऍटमॉस्फिअर आपल्या इकडूनच्या कर्जतचा तुम्हाला दाखवतो, कसा धुक्या धुक्याने भरलेला आहे.
Guys, final we are reach at our destination. तर तुम्हाला मी आपल्या सभोवतालच्या फार्म हाऊसचा व्ह्यू दाखवतो. खूप सुंदर असा व्ह्यू आहे. स्विमिंग पूल आहे समोर आणि आतमध्ये रूम्स वगैरे आहेत आणि साईडला ग्रीनरी वगैरे तुम्ही पाहू शकता कसं असे भरभरून आहे. आणि फायनली आपण पोचलेलो आहे इथे. आणि आता बघूया जेवणाची अरेंजमेंट वगैरे काय काय गोष्टी आहेत तुम्हाला इथे दाखवतो मी. माझ्यासमोर मित्रांनो तुम्ही कनेक्टेड राहा, तर तुम्हाला पूर्ण व्लॉग बघायचा आहे. आणि जर तुम्हाला व्लॉग मित्रांनो आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि ग्रो करा आपल्या चॅनलला. गाईज, आलो पण नाही इथं, लगेच कांदा बिंदा टोमॅटो वगैरे सोलण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहे. आणि रोशन भाऊ तुम्ही पाहू शकता कांदा सोलता सोलता पूर्ण लाल झालेला आहे.
हॅलो,
आणि <laughs> हो.
डोळ्यातनं पाणी येत आहे.
आणि या तुम्ही पण खतरनाक जेवण होणार आहे आपला, कारण याच्यामध्ये आमची मेहनत आहे, त्यामुळे मटण टेस्टी होणार आहे. पण मित्रांनो आपण आज व्हेज खाणार आहोत, पण आपल्या हाताची टेस्ट थोडी तरी जे नॉनव्हेज खाणार आहे त्यांना लागली पाहिजे. तर आपला आगरी कचका तुम्हाला तर माहिती आहे कसा असतं.
लागणार लागणार.
तर तुम्हाला दाखवतो कसं आम्ही बनवतो जेवण, मटन चिकन काय काय अशा रेसिपी आहेत ना आमच्याकडे. आज जल्लोष करायचा आहे. मी पाहू शकतो इथं स्विमिंग पूल पण साफ करायला घेतलेला आहे आणि अरेंजमेंट पण एकदम परफेक्ट केलेलं आहे आपल्या रोशन भाऊंनी आणि स्वप्नील भाऊंनी.
100%
स्वप्नील सध्या गेलेला आहे मटन आणि चिकन आणण्यासाठी. आणि इथं आम्ही जे सामुग्री जेवण बनवण्यासाठी लागतो, हा, तर तुम्ही कनेक्टेड राहा आमच्यासोबत.
जे आहे ते आम्ही तयार करतोय आणि पुढे ब्लॉग बघत राहा.
हा, आहे दमल्यावर जाम असा बेड भेटल्यावरती आम्ही ऐकू का इथं आधीच सूर्यवंशी आमचा नाईट करून आलाय. काय रे, ओके का? काम 25 झाला पाहिजे. एसी बीसी लाव चल मग.
काम करून घ्या, डोर लावून घेतो.
आईच आता सगळी ऑलमोस्ट आपली जी पब्लिक आहे ती जमलेली आहे, इथे पाहू शकता एक ना एक. आणि आमचा फोटोशूट सेशन चालू आहे इथे ऑलमोस्ट जणांनी. आणि बाकी काही असतात ते पळाले आहेत लगेच ब्लॉग शूट केलं त्यामुळे. आपले हे रुपेश सर आहेत मित्रांनो.
जोरात चालू आहे आमचं.
जल्लोष झालाच पाहिजे का हो? प्रवीण सर सज्ज झालेले आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आता उडी मारणार आहेत ते सूर्यवंशी आणि प्रवीण. कोणत्या खर्च टाक उडी, टाक उडी. काय नाही, टाका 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 टाक ना, असं दे ना, टाक ना. हा ए, तुमला हो टाका. तर गाईज आमचा कुक बघू शकता स्वप्नील आणि रोशन आपले जिवलग मित्र आहेत ते, फोडणी त्याला लावलेली आहे त्यांनी.
अरे मी पुण्यावरशी जाऊन इथं आलो येड्या
आणि आमचं चिकन पाहू शकता, काम 25 होईल आता.
रात्रभर जागरण करून आलोय तुमच्यासाठी बनवायला खा.
आमदाराची आपल्या एंट्री झालेली आहे. Kunal Girase, man from Khandesh, Shriram sir साहेब, शिवराज तेली यांचे आगमन झालेले आहेत फार्म हाऊस वरती, एकदम रॉयल एंट्रीने. आणि अक्षय भाऊंचे सुद्धा. तर त्यांना आपण मंगेश सर बाबा एवढं तुम्ही मागे राहिले
आणि खास जॅकेट घातलेलं आहे. आणि आपल्या शिवराज सरांचा बर्थडे आज.
खास आपले मंगेश साहेब. अरे वा, हॅपी बर्थडे साहेब तुम्हाला. जल्लोष जोरात झाला पाहिजे आपल्याला.
वाढदिवसाच्या लागला शुभेच्छा.
गाईज आज आम्ही मिरचोली नेरळ येथे श्वेतराज फार्म हाऊसला आलेलो आहे. सगळी इन्व्हेन्शियाची कलिग्स आहे, स्टोअर टीम आहे. तर आज जल्लोष करायचा आहे, त्यासाठी आपली स्टोअर टीम पूर्ण सज्ज आहे. तुम्ही पाहू शकता जोरात काम पच्चीस होणार आणि आज शिवराजचा बर्थडे सुद्धा आहे, तर जल्लोष जोरात झालाच पाहिजे. Guys, are you excited? We are excited. चला मग काम पच्चीस, चला आंघोळ धुया आता. सोमनाथ सरांच्या लाडके सोमनाथ सर यांची एंट्री झालेली, रॉयल एंट्री झालेली आहे. काम पच्चीस.
रोशन कदम आला. आदिनाथ सर नमस्कार. रॉयल आदिनाथ सर आपले आणि धनंजय सर सुद्धा आलेले आहेत.
तिथं काय झालं पाहिजे?
मंगेश सर आलू राणी वालीला गडुलाचा पाणी. राम सर.
गाणं माझ्या आवडीचं लागलं ना.
ए नाचा रे या लई दुरून आलो या आणि करून दाढी भारी परफ्यूम मारून आलोय. अरे समजा पोरा तुम्ही आलाय आलाय या झालाय जिंग जिंग जिंग. समजा गावाला झाली या माझ्या लग्नाची गाय कधी होणार? गावाला झाली या माझ्या लग्नाची गाय कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. लोया दारात झालो या तुझ्या घरात आलो या मारावरून कलटी मारून मोरात आलात आलो या झालाय झिंग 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 झिंग. या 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 ए ए नागोबा बिलाची नागिन निघाली. ए.
तिथं बघू शकता तुम्ही आपले खास cook Somnath sir, Roshan, Mangesh sir ला चुलीवरचा मटण बनवत आहे इथं. हा सगळ्या रेसिपी सगळी टाकून मोकळी झालेली आहे. मी लेट झालो मित्रांनो, पण खोलू शकता का?
नाही, नाही करू शकत आता.
वरच्या वरतून दाखवला असता मित्रांनो. पाहू शकता इथं हे बघा मटण आमचा जाम टेस्टी.
हा, हो, ब्लॉग मध्ये येणार. व्हिडिओ देण्यासाठी कसली मेहनत आहे.
हा वा, मेहनतचं काम आहे पण टेस्ट अशी येणार आहे, बोटा चाटस्तोवर खातील लोक. कुक मेन आहेत सोमनाथ सर, रोशन, मंगेश सर, अजून कोण कोण आहे तिथं?
कोण नाही एवढंच मंगेश सर पण.
पाणी आणतोय मामा, पाणी आणतोय. ए ए बघू शकता जल्लोष आमचा मित्रांनो.
मोदा पडला मोदा.
100 किलोची ढेप पडली पाण्यात.
काहीच आता आम्ही स्विमिंग पूलचा आनंद घेतोय. सगळे आपले स्टोर टीमचे मेंबर्स. थंड पाणी आहे जाम बाबा, जाम थंड पाणी आहे यार. बघू शकता गारटलेला आहे पूर्ण, कापतोय, जाम थंडी वाजत. ए ए ए स्टॉकाला स्टॉकाला ए ए नाच ओ नाकुवा बोटी ना फिरवा आला का? ए एका जागी नाच ये ना सजनी, ये ना निशाना. ए ए ए ए नाचा रे, फायर ब्रिगेड मंगवा दे तू अंगारो पर है आरो. ए मा ओ बलमा, ओ बलमा, तेरा रास्ता देख रहा हूँ, सिगड़ी पे दिल सीख रहा हूँ. ओ बलमा.
तर काय तुम्ही बघू शकता आमचा क्रिकेट चालू आहे इथे. तर आम्ही आता बघू दे काय करतो. वाईट बॉल टाकलेला आहे अशा प्रकारे. आकाश होते करतो. ए बघू आता तापणे काय करतोय. ए आवडे आवडे आवडे, फुल मजा. ए ए जान आई नाव तुझं ओटान, नाही सुध मला कानाची वरलय रूप तुझं डोल्यान, आईलो पायाशी आई तू. पालखीला नाचीन गुलाल उरून चैताचे महिन्यानी ग. काय ते भारी होता. पाणी टेम टेम गर. तर गाईज आम्ही आता जेवायला बसलेलो आहे. तर आम्ही इथले सगळे व्हेजिटेरियन आहेत, पाहू शकता आमचे आयटम. हे बघा.
मला तुमचं फीडबॅक पाहिजे आहे द्यायला.
हा हा
पाटला जेव्हा मारला मी.
शिवराज, आज 22वा वाढदिवस सेलिब्रेट करताना कसं वाटतंय? चांगलं वाटतंय. ए, ते दोन कुठे लपले? हे आपली खडलेली बोर आहेत, आता आपल्यातून जाणार आहेत.
झालं सडलेली.
हो, तर दोन शब्द. हे सडलेली नाही बोललो, खडलेली बोललो.
काढलेले.
दोन शब्द बोल, दोन शब्द.
इन्व्हेन्शियातला एक्सपिरियन्स माझा चांगला होता.
हा चांगलंच बोल.
तू तिकडे बघ ना, लाजतो काय?
लाखून अनुभव.
इकडे कॅमेरामध्ये.
ए, इकडे.
ए सुरेश इकडे.
इन्व्हेन्शिया.
ए शिवराज पुढे.
ए थांब रे एक मिनिट थांब.
काय दोन शब्द सांगू शकता तुम्ही?
हा, इन्व्हेन्शियाबद्दल इन्व्हेन्शियातला माझा 1.5 वर्षाचा एक्सपिरियन्स एकदम चांगला होता.
उगीच केक कापला.
या इकडे.
सगळ्यांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. बस, धन्यवाद.
आणि आता होऊ घातलेल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत आपण इच्छुक आहात का?
अरे काय ए लांबा इकडे.
Hello, mike test, mike test. माईकला हात लाव. इन्व्हेन्शियाबद्दल कसा प्रवास वाटला तुम्हाला? दोन शब्द तुम्ही मनोगत व्यक्त करायचे.
इन्व्हेन्शिया म्हणजे सगळे सगळे सपोर्टिव्ह होते. सगळ्यांनी सपोर्ट केला. सोमनाथ सर, अविनाश सर, Shankar sir.
हा घातला पण कल्लाय लागली.
नाही, काय झालं?
हो, ब्लॉक झाले.
असू दे, तो डिलीट करेल.
जॉईन झालो त्यावेळी MS माझ्यासाठी नवीन होता, त्यावेळी पण दिनेश मुळे, रोहित सर, आकाश यांनी चांगला
आम्ही काय केली का?
आता हे झाले ना, त्यामुळे चाललंय ते.
2-3 वर्षात काही बोलले नाही तुम्ही.
काय बाकी सगळ्यांनी सपोर्ट केला त्या गोष्टी पाहिजे होता ते.
आणि होऊ घातलेल्या लग्नासाठी आम्हाला आमंत्रण देण्याची अपेक्षा करतोय.
नक्की नक्की.
अर्ध लग्न झालेलंच आहे साहेबांचं, आता अर्ध उरकायचं आहे. ए, बर्थडे बॉय कुठे आहे?
आणि हे दोघे, हे दोघे इकडे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you. ए, घे मला पण घे. Happy birthday to you. Happy birthday.
आभार प्रदर्शन.
आभार. ए, घे रे, घे. हे जाऊ दे रे.
ए, एवढं मोठं सेलिब्रेशन.
ए, फोटो घेऊ का आता सेल्फी? तर फायनली मित्रांनो, व्लॉग इथेच एंड करतो. आजचा जो आम्ही आलेलो मिरचोलीला फार्महाऊसला, तो खूप म्हणजे खूप चांगला आमचा इथला प्रवास होता. म्हणजे खूप म्हणजे खूप एन्जॉयमेंट केली मित्रांनो. व्लॉगमध्ये तर तुम्ही नक्कीच पाहिला असेल कसा आपला एन्जॉयमेंट. असं ओरडून ओरडून आवाजसुद्धा बसलेला आहे. जल्लोष बघू शकता तुम्ही मित्रांनो, अजून पण करतात मित्र लोक. पण आता आपण निघतो इथं, कारण आपल्याला दुसऱ्या ठिकाणी सुद्धा जायचं आहे. व्लॉग जर मित्रांनो तुम्हाला आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलवरती लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण लवकरात लवकर नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर तुमचा सपोर्ट राहू द्या आपल्यावरती. धन्यवाद. Bye bye, good bye, take care.